आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
घाटनांदूर येथे वर्षवास आणि ग्रंथवाचन समारोप कार्यक्रम संपन्न. घाटनांदूर येथे वर्षवास समारोप आणि बुद्ध धम्म ग्रंथाचे वाचन पूर्ण करण्यात आले. या समारोप कार्यक्रमाप्रसंगी घाटनांदूर येथे नागपूरचे महावीर भंते तथा भिक्खू संघ उपस्थित होते. यावेळी भिक्खू संघाकडून सर्वांना धम्म देसना देण्यात आली. तर घाटनांदूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते तथागत चौक पुष्पगुच्छ त्यांच्या चरणी अंथरण्यात आले. विहारापर्यंत आतिषबाजीने त्यांचे मोठे स्वागत केले. तसेच छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे माजी सरपंच ज्ञानोबा बप्पा जाधव तसेच शेख मुख्तार, घाटनांदूर तंटामुक्ती अध्यक्ष कमलाकर मिसाळ, शिवाजी जाधव, शैबाज शेख तसेच इतर नागरिक उपस्थित होते. ग्रंथाचे वाचन 10 जुलै रोजीपासून सुरू होते. समाप्तीच्या अखेरच्या दिवशी छत्रपती संभाजीनगरचे महावीर भंते यांच्या उपस्थितीत 8 ऑक्टोबर रोजी समाप्ती करण्यात आली. घाटनांदूर येथील बौद्ध अनुयायांनी त्यांचे स्वागत केले. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे जिल्हा युवा अध्यक्ष नितीन भैया गोदाम यांच्या हस्ते भिक्खू संघाचे स्वागत केले. तसेच नितीन भैया गोदाम यांचे समाजासाठी योगदान आहे. घाटनांदूरमधील आंबेडकरी चळवळ खऱ्या खऱ्या अर्थाने जिवंत ठेवली आहे. जिथे समाजावर अन्याय होईल तिथे समाजासाठी साथ असते. घाटनांदूरमधील विहारांसाठी त्यांनी दुरुस्ती केली. संतोष गोदाम, संदीप रॉक गोदाम, नितीश गोदाम, महेंद्र गोदाम, सुनील कासारे, संतोष गोदाम, दयानंद लांडगे, वाघमारे दाजी, संदीप गोदाम, उत्तम गोदाम, अविनाश गोदाम, अमित रडखांब, उमाकांत गोदाम, गणेश गायकवाड, दिलशान गोडबोले, अमरदीप गोदाम, अजय गोदाम, इंद्रजीत गोदाम, भीमा गोदाम खऱ्या अर्थाने आंबेडकर चळवळ घाटनांदूरमधील चालवत आहे. घाटनांदूरमध्ये महिला संघमित्र एक वर्षाने विविध कार्यक्रम राबवत असतात. घाटनांदूरमधील बौद्ध वस्तीतील लहान लहान मुलांवर चांगले संस्कार कार्यक्रमाच्या माध्यमातून होत आहेत. औरंगाबादचे महावीर भंते, त्यांचे शिष्य यांचे प्रवचन ऐकण्यासाठी अनुयायी उपस्थित होते. कार्यक्रमात काही महिलांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले. ज्योती गोदाम, शिल्पा गायकवाड, लता गोदाम, आरती घोबाडे, शोभा रोडे, आशा गोदाम, शीतल गोदाम, मंगल गोडबोले, शीतल कासारे, अनुसया गोदाम, रेखा गोडबोले, क्रांती साळवे, यमुना गोदाम, कल्पना गोदाम इतर अनुयायी होते. गौतम बनसोडे यांनी त्यांचे विचार व्यक्त केले. बुद्धांच्या तत्वावर चालावे असे त्यांनी मनोगत व्यक्त केले. तसेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर यांचा आंबेजोगाई अहमदपूर असा दौरा आहे. 11/10/25 त्यांचे स्वागत करण्यासाठी घाटनांदूर येथे सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन बनसोडे सर यांनी केले. महाप्रसादही देण्यात आला. कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. बागलाण वृत्तांतासाठी महेंद्र गोदाम.